राज ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये मनसेची आज बैठक आहे. अकरा वाजता ही बैठक होणार आहे. मुंबईतील मनसे शहराध्यक्ष, उपाध्यक्ष आणि नेते शिवतीर्थावर बैठकीसाठी उपस्थित असतील. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसेमध्ये खलबत होणार आहेत आणि त्यासाठीचीच ही बैठक आहे. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. श्रेयस, कोण कोण बैठकीसाठी उपस्थित असणार आहे आणि निवडणुकीच्या आगामी निवडणुकीच्या दृष्टीने नेमकी काय चर्चा होऊ शकते?
मुंबईचे जे जे सर्व पदाधिकारी आहेत, जे जे महत्त्वाचे पदाधिकारी आहेत ते सगळे असणार आहेत. संदीप देशपांडे असेल, यशवंत किल्लेदार असेल, ज्यांच्यावर खरं तर जबाबदारी महापालिकेची देण्यात आली ते सगळे उपस्थित असतील. आपण शिवतीर्थावर तुम्ही बघू शकाल तर शिवतीर्थावर तर काही वेळानंतरच रिद्धी इकडे बैठक सुरू होणार आहे. अकरा वाजता दरम्यान ही बैठक असेल, त्यामुळे मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडणार आहे. एकंदर पाहिलं गेलं तर काल उद्धव ठाकरेंचं भाषण झालं, जेव्हा ते म्हटले थेट की आम्ही एकत्र आलो एकत्र राहण्यासाठी, आणि त्या कुठे ना कुठे त्या कारणाने आता ही बैठक होते का त्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
हम्म
मात्र आपण बघितलं तर नवनियुक्ती पक्षात झालेली आहे. नवनियुक्ती झाल्यानंतर त्या नियुक्ती केलेल्या माणसांनी काय काय काम केलंय हे बघण्याचा एक दृष्टिकोन या बैठकीत होऊ शकतो का? त्यासोबतच महापालिका निवडणुकीसाठी मनसे अगदी फ्रंट फुटवर खेळते.
हम्म
कुठल्याही गोष्टीमध्ये आता काही गोष्टी राहत नाहीत, कारण बी एल ए असेल म्हणजे तिकडे कोण माणूस असणार आहे इथून त्यांची सुरुवात आहे, त्यामुळे त्याच्याबद्दलचे निर्णय आज होतील का? संदीप देशपांडे असतील, हे सगळी लोक आज या बैठकीत असणार आहेत, त्यामुळे महत्वाची बैठक ही मनसेची आहे हेच आपल्याला म्हणावं लागेल.
हम्म जी, त्यामुळे पुढचे तपशील तुमच्याकडून बैठकीनंतर घेऊ.
रिद्धी.
सध्या धन्यवाद श्रेयस दिलेल्या माहितीसाठी.